नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
दोन कोटी त्रेचाळीस लाख रुपयाचा अपहार या जिल्हा मध्यवर्ती बँकेत झालेला आहे. ही गोरगरिबाचं कणा मोडण्याची इतपत मोठी रक्कम आहे. दोन कोटी त्रेचाळीस लाख रुपयाचा भ्रष्टाचार झालेला आहे आणि सदरचा भ्रष्टाचार या डीडीआर यांनी जी माहिती दिली आहे की त्या संबंधित अधिकारी आणि कर्मचारी यांनी केलेला आहे. त्यापैकी त्यांच्या म्हणण्यानुसार आम्ही त्रे त्र्याण्णव लाख रुपये वसूल केले आणि संबंधित कर्मचाऱ्यांनी आम्ही कारवाई केली. पण एवढा मोठा भ्रष्टाचार होऊ कसा शकतो? रोजच्या रोज जर कॅशियर असेल, त्यांचा रोज ऑडिट होत असेल, रोजच्या रोज जर रकमेचा जर मेळ लावला असेल तर ह्याच्यात आमचा शंभर टक्के आम्हाला संशय आहे. यात बॉडीचा, त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचा संपूर्ण ह्यात हात असला पाहिजे असा आम्हाला याबाबत संशय आहे. आणि याची डिटेल खातेनिहाय त्या बँकेच्या त्या बँकेवर प्रशासक नेमून कारवाई करावी असं आमचं म्हणणं आहे. कारण हा एक राजकारणाचा मोठा भ्रष्टाचाराचा अड्डा झाला आहे आणि सर्वसामान्य माणसाची यामुळे मोठी लूट होणार आहे. संबंधित बँक ही शेतकऱ्यासाठी सदरची पैसा जो आहे तो सोसायटी मार्फत पुरवत असते. सर्वसामान्य माणसाची थोडक्यात जरी थकबाकी राहिली तर त्याच्या घरादाराचा निलाव करून वसूल करायलाही मागे पुढे बघितलं जात नाही. आणि असं असताना सुद्धा दोन ते अडीच कोटी रुपयाचा जर मोठा भ्रष्टाचार होत असेल तर ही बाब दुर्लक्ष करण्या इतपत नाही. हा गंभीर स्वरूपाचा गुन्हा आहे. संबंधित लोकांनी कारवाई व्हावी म्हणून मी याबाबत निवेदन दिलेलं आहे आणि याची डिटेल चौकशी झाली पाहिजे म्हणून आम्ही याबाबत प्रयत्न करतोय आणि असं आम्ही निवेदन याला दिलेलं आहे.
हा घोटाळा कोणी केला असं वाटतंय तुम्हाला?
त्या डीडीआरच्या म्हणण्यानुसार संबंधित घोटाळा हा त्या बँकेतील कर्मचारी आणि अधिकारी यांनी केलाय असं आम्हाला माहिती मिळालेली आहे डीडीआर कडून.
कुठल्या कुठल्या शाखेत घोटाळा झाला?
माझ्याकडे जी माहिती आली त्यानुसार तासगाव तालुक्यातील शाखेतून घोटाळा झालाय असं दिसून येतंय त्यांच्या म्हणण्यानुसार.
दोषींवर काय का- कारवाई झाली पाहिजे?
दोषींना काय त्यांच्यावर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल झाले पाहिजेत आणि त्यांच्याकडून संपूर्ण रक्कम वसुली झाली पाहिजे हे आमचं याबाबत म्हणणं आहे.
आजची पत्रकार परिषद ही सांगली जिल्ह्यामध्ये गाजत असलेल्या जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या घोटाळ्याच्या संदर्भामध्ये या सांगली जिल्ह्याचे सहकार विभागाचे सहकार आघाडीचे अध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे सन्माननीय दाजीभाऊ पवार यांच्या माध्यमातून आपण घेतोय. खरं तर सांगली जिल्ह्याची मातृ बँक म्हणून, जिल्ह्याची अग्रणी बँक म्हणून जिल्हा मध्यवर्ती बँकेकडे बघितलं जातं. सर्वसामान्य शेतकऱ्यांना शासनाच्या सोयी सुविधा, योजना, या सगळ्या योजनांचं वितरण हे जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून होत होतं.
आणि असं असताना ही जिल्हा मध्यवर्ती बँक काही वर्ष झालं घोटाळ्याच्या ह्याच्यामध्ये आहे. संचालक मंडळाने त्यांच्या पै पाहुण्यांना, जवळच्या नातलकांना ही कोट्यावधीची कर्ज दिलेली आहेत, त्या कर्जांची परतफेड झालेली नाही. आणि काही शाखांच्या मध्ये ज्या शाखांची चौकशी झाली, सांगली जिल्ह्यामधल्या दहा तालुक्यामध्ये या शाखांचा विस्तार आहे, त्याच्यामध्ये फक्त तासगाव तालुक्यामध्ये जो अपहार झालेला आहे त्या तालुक्यातली फक्त आकडेवारी माध्यमांच्या समोर आता आलेली आहे. त्या बँकेचे जे वाघ, शिवाजीराव वाघ काय तर त्यांचं नाव आहे, अं, कार्यकारी जे त्यांचे हे आहेत मुख्याधिकारी शिवाजीराव मा वाघ मुख्य कार्यकारी अधिकारी जे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे आणि बँकेचे अध्यक्ष मानसिंगराव नाईक हे खरं तर गेल्या काही दिवसापूर्वी भारतीय जनता पार्टीचे या विभागाचे विधान परिषदेचे आमदार सन्माननीय गोपीचंद पडळकर साहेबांनी या संदर्भामध्ये संचालक मंडळ बरखास्त करा आणि बँकेवर प्रशासक नेमा आणि सर्व खात्यांची चौकशी करा, ज्या ज्या ठिकाणी गेले कित्येक वर्ष जे अधिकारी ठाण मांडून बसलेले आहेत त्यांची उचलबांगडी करा आणि या संदर्भामध्ये जी एस I टीची चौकशी चालू आहे ती अधिक पद्धतीने गतिमान करावी आणि त्याच्यावर प्रशासक नेमण्याची चौकशी करावी अशा पद्धतीची मागणी केलेली होती. त्या संदर्भातली त्यांनी सहकार मंत्री आणि राज्य शासनाकडे या बँकेच्या झालेल्या घोटाळ्याच्या संदर्भामध्ये आवाज उठवलेला होता आणि ही सगळी भूमिका आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी उचलल्यामुळं ना इलाज असतो एक काल या बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी शिवाजीराव वाघ आणि मानसिंगराव नाईकांनी माध्यमांना पुढे येऊन सांगितलं की या जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये दोन कोटी त्रेचाळीस लाख रुपयांचा अपहार झालेला आहे, पैकी पंच्याण्णव का शहाण्णव लाख रुपये, त्र्याण्णव लाख रुपये हे त्यांनी रिटर्न केलेले आहेत, अशा पद्धतीची त्यांनी भूमिका मांडलेली आहे. खरं तर त्यांनी प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या कबुली दिलेली आहे की अपहार झालेला आहे आणि अशा पद्धतीनं अपहार करणाऱ्या अपहृत व्यक्तींना त्या बँकेच्या संचालक मंडळावर आणि अध्यक्षपदावर राहण्याचा मानसिंगराव नाईकांना आता कुठल्याही पद्धतीचा नैतिक अधिकार राहिलेला नाही, म्हणून त्यांनी पहिल्यांदा राजीनामा द्यावा आणि खरं तर राजीनामा देण्यापेक्षा त्यांच्यावर कारवाई करावी आणि ही टोटल जे संचालक मंडळ आहे हे बरखास्त करावं अशा पद्धतीची भूमिका ही त्यांनी मांडलेली होती. आज आम्ही दाजीभाऊ पवार जे आमच्या सहकार सांगली जिल्हा सहकार विभागाचे अध्यक्ष आहेत, या अध्यक्षांच्या माध्यमातून आज आम्ही जी काही मागणी केलेली आहे सहकार आघाडी या सांगली जिल्ह्यामध्ये सहकार निबंधकांना पण त्यांनी आम्ही पत्र दिलेलं आहे की ज्या पत्राच्या माध्यमातून आम्ही या सगळ्या गोष्टीची फोलखोल केलेली आहे. आणि आमचं मत असं आहे की जोपर्यंत ही सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचं संचालक मंडळ बरखास्त होत नाही तोपर्यंत या सांगली जिल्ह्यामध्ये आमदार गोपीचंद पडळकर साहेबांच्या माध्यमातून या जिल्ह्यातील सर्वसामान्य बँकेचे ग्राहक की ज्यांच्या कष्टाचा, घामाचा, दामाचा पैसा या बँकेमध्ये आहे, त्या सर्वसामान्य लोकांना आता चिंता लागलेली आहे की आमच्या पैशाचं काय होईल, आमच्या पैशाचं काय होईल. आणि या सगळ्या गोष्टीवर खरं तर आमदार गोपीचंद पडळकरांनी पहिला वार केल्यामुळं आज ह्या सगळे लोक, या जिल्ह्यातली जे राजकारणी नेते मंडळी सगळे गप्प आहेत. खरं तर याच्यावर कुणीतरी बोललं पाहिजे होतं आणि अनेक लोक ही त्या सगळ्या सिस्टीम मध्ये असल्यामुळं यांना गोरगरिबांच्या पैशाचं काही देणं घेणं नाही. आणि म्हणून हा अतिशय ज्वलंत आणि लोकांच्या हृदयस्पर्शी असा हा विषय आहे. आणि हा विषय आज सांगली जिल्हा आमचे अध्यक्ष सहकार विभागाचे दाजीभाऊ पवार यांच्या मार्गदर्शनाखाली या जिल्ह्यामध्ये आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं हा सगळा मुद्दा रेटतोय. जोपर्यंत संचालक मंडळ बरखास्त होत नाही, जोपर्यंत या बँकेवर प्रशासक नेमला जात नाही आणि या सगळ्या पैशाची वसुली होत नाही, तोपर्यंत आम्ही भारतीय जनता पार्टी या सांगली जिल्ह्यामधले आज आम्ही माध्यमांच्या समोरून ही सगळी आमची भूमिका मांडलेली आहे. उद्यापासून येणाऱ्या काळामध्ये सहकारी सहाय्यक निबंधक कार्यालय असेल किंवा सहकार आयुक्त असतील यांच्या दारामध्ये आम्ही बसून रस्त्यावरचा संघर्ष करण्यासाठी आम्ही येणाऱ्या काळामध्ये तयार आहोत.
सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये जो मागील काही दिवसांमध्ये घोटाळ्याचा जो प्रकार उघडकीस आलेला आहे, तर त्या संदर्भात महाराष्ट्राचे लोकप्रिय आमदार आदरणीय गोपीचंदजी पडळकर साहेबांनी आवाज उठवून गोरगरिबांच्या घामाचा पैसा गोरगरिबांना परत मिळावा ही भूमिका घेऊन जो लढा उभा केलेला आहे त्या लढ्याला यश मिळावं यासाठी भारतीय जनता पार्टीचे सहकार आघाडीचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय दाजीभाऊ पवार साहेब, त्याचबरोबर अनुसूचित जाती महाराष्ट्र राज्याचे राज्य उपाध्यक्ष सन्माननीय संदीप तात्या ठोंबरे साहेब, भारतीय जनता पार्टीचे कर्तव्यदक्ष तालुका अध्यक्ष सन्माननीय ॲडव्होकेट प्रमोदजी भारती साहेब, मी तालुका उपाध्यक्ष हनुमंत खिलारे व माझे सहकारी मित्र ओबीसी मोर्चाचे आदरणीय करण भैया जाधव साहेब, आम्ही याचा साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पाठपुरावा करतो आहे. त्याच अनुषंगानं मला एक आपल्या भारतीय न्यायव्यवस्थेतील जे काही कायदे आहेत त्याच अनुषंगून मला आपणास सांगायचं आहे की मागील काही दिवसांमध्ये reserve bank of reserve bank of इंडियाने एक नोटिफिकेशन काढलं होतं आणि त्या नोटिफिकेशननुसार विद्यमान खासदार आणि विद्यमान आमदार यांना सांगली जिल्हा सहकारी बँकेचे संचालक होता होणार होता येणार नाही अशा पद्धतीचं एक नोटिफिकेशन होतं. ज्यावेळी चौकशी अंतिम टप्प्यामध्ये येईल त्यावेळी माझी भारतीय न्यायव्यवस्थेला एक विनंती आहे की या नोटिफिकेशनच्या आधारे जे जे ह्याच्यामध्ये जे काय ज्यांचे हात गुंतलेले आहेत त्यांच्यावर भारतीय न्यायव्यवस्थे व्यवस्थेनं कठोर कारवाई करून भविष्यामध्ये जे काही रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने जे काही नोटिफिकेशन काढलेलं आहे त्याच अनुषंगानं आमदार व खासदार यांना या बँकेचे संचालक होता होणार नाही होता येणार नाही अशा पद्धतीचा जो कायदा आहे तो कायदा पूर्णपणे पारित करण्यात यावा. आणि जो काय आता तत्कालीन घोटाळा सुरू आहे त्याची चौकशी सुरू आहे त्याची लवकरात लवकर चौकशी होऊन भारतीय न्याय व्यवस्थेतील Maharashtra Prevention of Delay and Discharge of Public Duty Act नुसार या जे शासकीय कर्मचारी व अधिकारी आहेत त्यांच्यावर कारवाई व्हावी. त्याचबरोबर जे काही संबंधित आणि इसम आहेत त्यांच्यावरती फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल व्हावेत अशी मी आपणास भारतीय न्यायव्यवस्थेला विनंती करतो. आणि जोपर्यंत हा घोटाळा पूर्णपणे बाहेर येऊन संचालक पूर्ण मंडळ पूर्णपणे बरखास्त होणार नाही तोपर्यंत आदरणीय आमदार गो गोपीचंदजी पडळकर साहेबांच्या नेतृत्वाखाली हा लढा आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने सुरू ठेवणार आहे अशी मी आपणास कळवतो.